ladki bahin योजनेच्या ई केवायसीला मुदतवाढ.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507.
ladki bahin योजनेच्या लाभार्थी महिलांना ई-केवायसी करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. लाभार्थींना आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत ई-केवायसी पूर्ण करता येणार आहे. म्हणजेच या प्रक्रियेसाठी अधिकचे 43 दिवस मिळाले आहेत. ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्यांच्यासाठी ही नियमावली स्पष्ट करण्यात आली आहे. संबंधित महिलांनी स्वतःचे ई-केवायसी स्वतः करावे आणि त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला आणि बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी, असे महिला आणि बालविकास विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अनेक अपात्र महिला आणि पुरुषांनीही घेतल्याचे निदर्शनास आले आहे. अपात्रांना सेवेतून वगळून सरकारी निधीची बचत करण्यासाठी लाभार्थींची ई-केवायसी करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. त्यासाठी 18 सप्टेंबरपासून विशेष मोहिमेला सुरुवात केली होती. ई-केवायसी करण्याची मुदत 18 नोव्हेंबरपर्यंतच होती, परंतु ही प्रक्रिया करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणींमुळे ही मुदतवाढ वाढवणार की नाही याकडे लाखो महिलांचे लक्ष लागून होते. परंतु लाभार्थी महिलांना राज्य सरकारकडून दिलासा देण्यात आला आहे. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी याविषयी एक्सवर पोस्ट करत ही मुदत 31 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात येत असल्याचे जाहीर केले आहे.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता: शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.